बोला ना.
कल्पना सोळंके बोलते.
हा,
कल्पना सोळंके बोलते.
कुठून?
संभाजीनगरवरून.
हा, बोला ताई.
तुम्ही तर म्हणे मराठवाड्यातले कोळी बोगस आहेत. हा,
मराठवाडा नाव घेतलं का?
मग काय घेतलं? वेळ तर बनवताय तुम्ही. मग आमची जात तुम्ही तरी दाखवून द्या ना.
व्हिडिओ मध्ये?
तुम्ही कोळ्याचे आहेत म्हणून तुम्ही आमची जात दाखवून द्या ना.
हम्म.
हा
बरं ठीक आहे, तुम्ही मला फोन केलाय बरं का?
हा हा. मीच तुम्हाला फोन केला कारण की आमच्या लेकरा बाळाचा भविष्याचा प्रश्न आहे ना.
अहो मग लेकरा बाळांचा प्रश्न आहे, मग तुम्ही पुरावे सिद्ध करा ना ताई. मला एक सांगा, तुम्ही आता मला फोन केलाय बरं का, त्या मीटिंग मध्ये महादेव कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी आणि डोंगर कोळी या 5 जमाती आदिवासीमध्ये येतात.
हा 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 हा
आणि सोन कोळी, मच्छीमार कोळी,
हा
सूर्यवंशी कोळी या लोकांचा तिथे याचा संबंध काय बोगस आमचा, मला सांगा ना तुम्ही.
हा.
हे मला तुम्ही फोन केलाय ना ताई, ऐका, तर तुमचा भावाचा तुम्हाला सांगणे, मच्छीमार कोळी, सोन कोळी आणि सूर्यवंशी कोळी हे सूचीमध्ये आहेत का मला सांगा बरं?
आणि हा हा. कोणाचं? हा.
आहेत का सूचीमध्ये?
हो, पण ऐका ना, जे जे आहेत समजा महादेव कोळी.
अहो तुम्ही माझं ऐका आधी, तुम्ही नंतर बोला. तुम्हाला माहिती आहे का पूर्ण? तिथे रमेश पाटील नावाचा, चेतन पाटील नावाचे बोगस सोन कोळी, मच्छीमार कोळी येतात, सूर्यवंशी कोळी येतात, तिथं धिंगाणा करतात, आमच्या हल्ला करायचा प्रयत्न करतात. सोन कोळी, मच्छीमार कोळी, सूर्यवंशी कोळी हे आदिवासी आहेत का मला सांगा?
हा.
तिथे कस काय येतात, कस काय ते नेतृत्व करतात?
ऐका ना, तुमच्या ह्याच्या आधी दोन व्हिडिओ बघितले होते, ह्याच्या आधीचा पण आपला फोन.
अहो पहिली गोष्ट बर का, मुख्यमंत्र्यांच्या मीटिंग मध्ये काय झालंय तुम्हाला माहितीये का?
हा हा. मुख्यमंत्र्यालाच मी विचारून घेते. मुख्यमंत्री म्हणताय ना कोळी नाही, तर मुख्यमंत्र्यालाच विचारून घेते मी. आमची जात तुम्ही अहो तुम्ही तिघ जण आमची जात आधी मांडा, आमची कोणची जात आहे तर.
जा ना मुख्यमंत्र्यांका तुम्ही विचारा ना ताई साहेब. अहो ताई साहेब, पहिली गोष्ट तुमच्याकडे पुरावे आहेत ना तर तुम्ही सिद्ध करा बर का.
आमच्याकडे पुरावे आहेत ना, तुमच्याकडे जसे पुरावे असतील ना तसे आमच्याकडे पण पुरावे येत.
हा करा मग सिद्ध तुम्ही बर का. ज्याच्याकडे पुरावे त्याला आम्ही बोगस म्हणत नाही, लक्षात ठेवा. ज्याच्याकडे पुरावे नाही त्यांनी नामसा धर्माचा फायदा घेतला आमच्या, ते बोगस राहतील. आणि सोन कोळी, मच्छीमार कोळी, सूर्यवंशी कोळी हे जास्त.
दादा ऐका ना, आपण समजे एकच आहे समजा. आपण जर लढायला जर पुढे निघलो तर आपलेच लोक जर आपल्याला मागे पडले तर आपल्या लेकराबाळाचं भविष्य उजळेल आपल्या पुढे चाललं.
अहो ताई साहेब, तुम्हाला कळतं का मी काय म्हणतोय? सोन कोळी, मच्छीमार कोळी आणि सूर्यवंशी कोळी हे लोक जास्त घुसखोरी करायचा प्रयत्न करतात. रमेश पाटील कोळी महासंघाचा अध्यक्ष, त्याचा मुलगा चेतन पाटील, त्या दिवशी ते दोघं जास्त दबाव टाकायचे, सगळ्यात जास्त पुढाकार घ्यायचे. त्यांचा काय संबंध एसबीसीच्या आणि ओबीसीच्या कोळ्यांचा? मला सांगा ना तुम्ही.
आता हे बघा, तुम्ही पण नाशिक मध्येच आहेत, आपले बरेच लोक आहेत नाशिक मध्ये की असे खूप मागे 12 चुलते नाशिक मध्ये राहायला. तुम्ही ओळखीत पण असताना सर्वात मोठे होते ते, ह्याला राहते तर त्याचं मंगल कार्यालय बघा.
कोणतं मंगल कार्यालय?
कोळी मंगल कार्यालय म्हणून आहे इथं ते ह्याच्यापाशी.
मला नाही माहित. ऐका, तुम्ही मला फोन केला ताई साहेब, सन्मान करतो.
मी केला.
ऐका ना ताई साहेब, एका बहिणीने एका भावाला फोन केलाय, मी सन्मान करतो तुमचा, बर का? ठीक आहे. रमेश पाटील कोळी महासंघाचा अध्यक्ष आहे, चेतन पाटील कोळी महासंघाचा, ते एसबीसी मध्ये ते कोळी आहेत ते,
हा का?
बर का? मला सांगा, तुम्हाला अभ्यास आहे आदिवासी समाजाचा, तर महादेव कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, डोंगर कोळी हे पाचच जमाती सूचीमध्ये आहेत अनुसूचीच्या, बर का?
हा हा बरोबर.
सोन कोळी, मच्छीमार कोळी, सूरज कोळी आहेत काय हो ताई?